दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
एक ब्रँड आहे.
ऑनलाईन पद्धतीने क्लाउड किचनमधून ऑर्डर केलेले अन्न निकृष्ट निघाल्याची गंभीर बाब नवी मुंबईमधून समोर आली आहे. नवी मुंबईत अनेक क्लाउड किचन असलेल्या मोजो पिझ्झा येथून एका महिलेने पिझ्झा ऑर्डर केला होता. तो पिझ्झा खाऊन त्या महिलेच्या बाळाची प्रकृती बिघडली. बाळ वारंवार उलट्या करू लागले. या चिंताजनक घटनेचा वृत्तांत महिलेने मनसे पदाधिकाऱ्यांच्या कानावर घातला. त्यानंतर लागलीच मनसे उरण विधानसभा चिटणीस सतीश पाटील यांनी ॲक्शन मोडवर येत मोजो पिझ्झाच्या क्लाउड किचनमध्ये धडक दिली. मनसेचे नेते सतीश पाटील यांनी आपल्या सहकाऱ्यांसह नवी मुंबईचे हे क्लाउड किचन शोधून काढले. तेथे पाहणी केली असता किचन अत्यंत घाणेरड्या पद्धतीने ठेवल्याचे वास्तव समोर आले. किचनमध्ये सडलेल्या भाज्या, पाणी गळती लागलेली अंडी व अक्षरशः कुजलेले चिकन ठेवले होते. हे सर्व खराब आणि सडलेले पदार्थ वापरून येथे पिझ्झा बनवला जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. यानंतर सतीश पाटील यांनी पोलिसांना बोलावून या घटनेची पोलखोल केली. येथील खाद्यपदार्थ तपासणीसाठी लॅबमध्ये पाठवून दिले आणि किचनला टाळे लावले. लवकरच अन्न व सुरक्षा विभागाचे अधिकारी या मोजो पिझ्झाच्या क्लाउड किचनला भेट देऊन योग्य ती कायदेशीर कारवाई करतील. मात्र तुर्तास हे किचन बंदच राहील असे यावेळी सतीश पाटील यांनी सांगितले.
ब्रँड आहे काय मोजो पिझ्झा म्हणून. त्या पिझ्झाचा आज माझ्या भावानी ऑर्डर केलेली. इधर मॅनेजर कोण तो बोला मॅनेजर
मैनेजर नहीं है, ठीक है, नहीं नहीं
यांनी हा स्टोअर मॅनेजर आहे. स्टोअर म्हणजे या एरियामध्ये
नहीं नहीं सर, दस दिन हुआ है।
समोर हा ह्या म्हणजे ह्या रूमचा पूर्ण मॅनेजर हा आहे.
हाँ.
ह्यांच्या इथून जे पिझ्झा येतात, आज त्या लहान बाळाने पिझ्झा खाल्ला, म्हणजे नॉर्मल बाईट, त्याने अक्षरशः दिवसभरात एवढ्या उलट्या केल्या. म्हणून शोधत जे स्विगीवर आणि झोमॅटोवर ज्या ऍड्रेस टाकलेला आहे त्या ऍड्रेसवर हे केलं. दोन तास झाले शोधताय की बाबा इथं भेटल तिथं भेटल, या पद्धतीत त्यांना शोधत आले. त्याच्यानंतर ह्यांचा स्टोअर भेटला आम्हाला. स्टोअर भेटल्यानंतर प्रतीकला सांगितलं, ह्यांच्या भाज्या ज्या तुम्ही बघू शकता, ह्यांचा लोगो आहे it club.
वेगळाच लोक आहे.
It club म्हणजे काय, खा. आणि हे खायला कसला जातात पदार्थ,
सडलेले.
हे टोमॅटो आहेत जे तुमच्या पिझ्झासाठी वापरले जातात.
वो निकाल बोला है.
हे टोमॅटो,
हे
याला काय बोलतात तुमची शिमला मिरची, पण इंग्लिश मध्ये ब्रोकली.
येल्लो येल्लो
हा, जरा तशी घाण येते बघ.
ही पण काढ, ही पण काढ. आणि ही पण
वापरलेलं तेल काम गरम गरम असेल. त्याच्यानंतर त्याच्यानंतर जे तुम्हाला सॉसेस आणि जे काय भेटलं, त्याला पाणी सुटलंय, हे पाणी सुटलेलं आहे.
ऑइल पण किती आहे.
ह्या हे जो तुम्ही पिझ्झा आणि हे सगळे खाताय ऑनलाईन ऑर्डर करून, हा, हे बघा, हे मसाले हे झाले. ह्याच्यानंतर सगळ्यात भारी, सगळ्यात
फंगस फंगसची भाजी,
फंगस पकडलेली भाजी आणि सगळ्यात भारी तुम्हाला आवडणारा प- पदार्थ म्हणजे चिकन. त्या चिकन मध्ये वास घेवत नाही, वास एखादा गटारात पडलेलं किंवा सडलेलं मा- हे असतं ना, तसा वास येतो. हे यांचे हे सगळे चिकनचे पेस्ट. हे अंडी तुमची पाणी सांडतंय अंड्यांमध्ये,
बॉईल अंडी,
बॉईल अंडी. त्याच्यानंतर याला काय बोलतात ते भाभी सुना
सॉसेस सॉसेस
सॉसेस, असले सॉसेस काय माहिती नाही, पण हे सॉसेस
चिकन आहे ना, चिकन
हे काय काय माहिती नाही, पण त्याला पण फंगस लागले, फंगस. आज या असे पदार्थ, या अंडी आहेत, हे यांचं जेवण बनवण्याचे प- प- पदार्थ आहेत. तुम्ही ऑनलाईन मागवताय, पण त्याच्या पाठचं काळं सत्य हे आता तुम्हाला बघायला भेटतंय. यांच्या पूर्ण मु- नवी मुंबईत ब्रांचेस आहेत. हा तर एकच सापडला, हे अशी किती जण आहेत. गेल्या एक तास याचा मॅनेजर अजून येतो येतोय. तर मी आता सगळेजण आहेत, सगळ्यांच्या एका ह्याच्यात हे करतोय.
बाहेरून पण दाखवू
ह्या शॉपला सध्या तरी मी टाळा लावतोय. यांना जे काही कारवाई करायची असेल त्यासाठी आम्ही एनी टाइम रेडी.
आणि शॉपचं नाव पण नाही दाखवून.
सगळं बंद करायला घ्या, सब सब बंद करा,
ए, बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर, आउटलुक पुरा बंद कर. चले बंद कर, चल बंद कर, चलो बंद कर. अरे बाहर का भी
सब सब बंद करा. दरवाजे को लॉक चाहिए तुरंत.
हाँ हाँ सर, चलो
आज हे पिझ्झा तुम्ही बघता, एवढं घाण पिझ्झा. हे अच्छा दिया था भेजा था, खराब था,
ये खराब
खराब भेजा था.
ये ले, जब आया तभी का फोटो
सर, इधर का नहीं पता है, मैं
वो यहाँ से आया था ना पिज्जा, कहाँ से आया था
फिर भी वैसा हुआ है।
फोटो भेजे, फोटो दिखाए हैं, वो खराब फोटो
पिज्जा? कहाँ से आया था?
म्हणजे यांचे ऍड्रेस
हाँ, बैड हैंडलिंग,
यहाँ से आया था ना पिज्जा?
पण चुकीचे देतात,
बैड
तो बोल ना, कहाँ से आया था पिज्जा?
यांचे ऍड्रेस चुकीचे देतात.
बोल बोल, कहाँ से आया था पिज्जा?
bad handling bad handling था।
पूरा स्पिल्ड। उसके उसके बाद भी हम लोग ने खाली एक साइड का
इतना खराब
हाँ।
पिज्जा
नाही नाही, यांच्या यायचा हे जाऊ द्या. ए, शटर खाली.
टमाटे बघितले का? मला एक मिनिट तुम्ही चला आतमध्ये.
शटर खाली.
टमाटे बघितले?
नाही, तुम्ही आतमध्ये चला ना.
टमाटे, हा?
तुम्हाला शॉपची नाही ना, भाज्या भाज्या सडलेले, चिकन सडलेले, ऑइल येते खालून आणि आपण घेतो.
टमाटे फेकलेले टमाटे सगळे. सडलेले माल आणून.
आणि चल रे पोलीस स्टेशनला. चल बंद कर.
अरे लिटरली फ्रीज खोलला ना, फ्रीज मध्ये ऑइल येते बाहेर आणि आपण असे ऑर्डर करतो आणि याला खाल्लं.
चल खाली चल. लॉक मारून
मॅनेजर
मॅनेजर येत नाही.
आणि अजून मॅनेजर कोण नाही आले म्हणून आम्ही लॉक
येतच नाही.
नहीं आ रहा है.
असतं कोणतरी आलं असतं, अजून कोण नाही आलंय आणि विदाउट बोर्ड आहे.
जरा
कोणतरी लगेच असता.
लगेच
हे स्कॅम लवकरात लवकर थांबवा. तुम्ही जे ऑनलाईन ऑर्डर करता त्यापेक्षा घरातले फूड वापरा. हे पद्धती आता जर तुम्ही बघितले असाल, सडलेले ते अं, शिमला शिमला मिरची, टोमॅटो हे सडलेले जर इथं वापरत असतील, ठाण्यामधून पण स्विगीवाल्यांसाठी आमचे सगळं बंद करून दिला.
टोमॅटो सडलेच म्हणतात.
ज्या वेळेस स्विगीचा मॅटर ओपन केला, आता हा दुसरा मॅटर सापडलाय. हे ऑनलाईन फूड मागवून तुम्ही तुमच्या मुलांच्या तब्येती खराब करण्यापेक्षा स्वतः घरात जेवण बनवा. भले पाच मिनिटं लेट होतील, भले पाच मिनिटं उशिरा जेवाल, पण चांगलं जेवा. हे स्वतःच्या जीवनाशी खेळू नका.
lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, नवी मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.